नमस्कार, गायत्री गोशाळेमध्ये आपले स्वागत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी चिमुकले चिमुकले आपले वासरे आहेत आणि या ठिकाणी त्यांना आत्ताच पेंट टाकलेले आहे. तर हे थोडे मोठे झालेले आहे, तर आपण त्याला छोटं करून टाकूया, बारीक बारीक. मोठाले असल्यामुळे त्यांना खाता येत नाही सध्या. गायत्री गोशाळा दाभाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणचे हे दृश्य आपण बघत आहात. हे जे पांढऱ्या रंगाचं वासरू आपण बघत आहात, तर याची आई एक वीस दिवसापूर्वी हे बाळ फक्त हे वासरू फक्त एक चार दिवसाचं असताना याची आई वारलेली आहे. हे पांढऱ्या रंगाचं वासरू याची आई चार दिवसाची असताना ती वारलेली आहे. आपण त्याला ढेप खाऊन आणि दूध पाजून सनी मोठं केलेलं आहे. या ठिकाणी गोमातेच्या चाऱ्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बघू शकता आपण कशा पद्धतीने चारा खाता आहे. आपल्याकडे जवळपास दीडशे ते दोनशे गोमाता आहे सध्या. गायत्री गौशाळा दाभाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणचे दृश्य आपण बघू शकता की गाईच्या चाऱ्यासाठी कशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
अतिशय उत्तम अशी चाऱ्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पलीकडच्या साईडला पिण्याचे पाणी आहे. अं, त्यानंतर चारा खाऊन झाल्यानंतर बाहेर बसण्याची सुद्धा व्यवस्था गायींसाठी करण्यात आलेली आहे. ते बघा, त्या साईडला गाय बसण्यासाठी गेलेले आहे आता. आणि या साईडला पिण्याच्या पाण्यासाठी विहीर आहे. ही पिण्याच्या पाण्याची विहीर. इकडे आपल्याकडे नवीन गोमाता आलेल्या आहे, त्यांना आपण सध्या क्वारंटाईन मोडमध्ये ठेवण्यात ठेवलेलं आहे, कारण की जर त्या काही बिमार वगैरे असतील तर त्या ज्या गायी आहेत आपल्याकडच्या जुन्या, त्यांना काही झालं नाही पाहिजे, म्हणून त्यांना सध्या क्वारंटाईन मोडमध्ये ठेवलेले आहे. या ठिकाणी पलीकडच्या साईडला पाण्या पिण्याच्या पाण्याचा हौद आहे. गायी पूर्णपणे मुक्त संचार करतात, इथे बसतात किंवा मग बाहेर ज्या ठिकाणी त्यांना बसण्यासाठी जागा आहे त्या ठिकाणी बसतात. चारा खाऊन झाल्यानंतर पाणी पिया स्वतः पितात, त्यांना सोडण्याची किंवा पाणी पाजण्याची गरज नाही आहे. या ठिकाणी आपण बघू शकता कशा प्रकारे चाऱ्याची याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. गायत्री गोशाळा या ठिकाणचे हे दृश्य बघू शकता आपण. या ठिकाणी कशी चाऱ्या खाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. इकडे गायींचे वासरे ठेवण्यात आलेले आहे. गायीच्या वासरांसाठी आपण नुकतीच पेंट टाकली होती, पेंट खाऊन झाली आहे त्यांची, थोडीफार वाचलेली आहे तर ते खात आहे तरी पण. या ठिकाणी पांढऱ्या रंगाचं जे वासरू दिसतंय, याची आई हे बाळा हे वासरू चार दिवसाचं असतानाच वारली होती. डिलिव्हरीमध्येच तिला काहीतरी त्रास झाला आणि त्या त्रासामध्येच ती गेली. आता हे वासरू एक वीस ते पंचवीस दिवसाचं आहे. त्यानंतर हे जे वासरू दिसते ही ही कारवड आहे आणि तो गोरा आहे पांढऱ्या रंगाचा. ही पांढऱ्या काळ्या रंगाची जी कारवड आहे तर ही जवळपास दोन महिन्याची आहे आणि जो हा जो गोरा आहे हा दहा ते बारा दिवसाचा आहे. दहा ते बारा नाही, बावीस ते पंचवीस दिवस झाले त्याला.
उत्तम प्रकारे गाईला चारा खाण्यासाठी आणि खाद्य खाण्यासाठी जे पशुखाद्य आहे, जसं की ढेप, अं, त्याच्यानंतर भरडा वगैरे, ते या ठिकाणी आपण त्यांना देत असतो. बघू शकता कशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अतिशय उत्तम असं नियोजन आणि कटिबद्ध स्वच्छता आणि पूर्णपणे कागदोपत्री गोशाळा सुरू न करता एक अगोदर गोशाळा सुरू करायची आणि नंतर तिचं रजिस्ट्रेशन करायचं, अशा पद्धतीचं आपण काम केलेलं आहे. गायत्री गोशाळा ट्रिपल गायत्री गौशाळा डॉट इन या वेबसाईटवर जाऊन आपण व्हिजिट करू शकता किंवा यूट्यूबला आपलं गायत्री गोशाळा नावाचं चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आमचे येणारे व्हिडिओ आणि धार्मिक कार्यक्रम आपण नक्कीच बघू शकाल. आज लाईव्ह येण्याचं कारण असं होतं की आज ख्रिसमस आहे आणि एक चार दिवसात एक व्यक्ती त्या ठिकाणी बसलेला होता आणि त्या व्यक्तीचा त्याच्या मुलाला फोन आला की बाबा, मला सांताक्लॉज बनून शाळेत जायचंय. तर बाबा बोलले की बाळा, आपण हिंदू आहोत. काय बाळा, आपण हिंदू आहोत, आपण सांताक्लॉज नाही तर आपण हनुमान, प्रभू राम, श्रीराम, त्यानंतर देवी बनून जा. या पद्धतीनं त्या पालकांना आपल्या मुलाला समजून सांगितलं. मला खूप अभिमान वाटला त्या पालकाचा. मला असं वाटलं की खरंच अं, किती म्हणजे त्यांचा असा सत्कार करावा असा वाटला होता मला, पण त्यावेळेस मी थोडं कामात असल्यामुळे मला नाही करता आलं तसं काही. अं, गोशाळेचा मक्काचा जो चारा भरून ठेवला होता तो पूर्ण संपलेला होता आणि आताच आपण ऊसाचं ऊसाचा एक ट्रॅक्टर ऑर्डर केलेला आहे, तर ऊस येऊन पडलाय आत्ताच या ठिकाणी. बघू शकता आपण, आमच्याकडे आपल्याकडे एक खिलार गाय आलेली आहे, खिलार जातीची आहे.
इकडे विहीर आहे, यामधूनच गोमातेला पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी विहिरीचं पाणी आहे. अतिशय आमची बकुळा, सुंदर अशी बकुळा आहे बघा. फ्लॅश लावतो मी मोबाईलचा. आपले बघा किती सुंदर आहे. माणूस जवळ गेला की असंही <laughs> अंगावर येते, जवळ येते, गोजारा म्हणते मला. आपल्या गोशाळेमध्ये येऊन एक दहा दिवस झाले हिला. अतिशय गुणी आणि निर्मळ प्रकारची ही बकुळा, अतिशय सुंदर दिसायला देखणी आणि हुशारही खूप आहे. सरस्वती, हिचे नाव सरस्वती आहे बघा. अतिशय शांत स्वभाव आहे. वय झालंय बिचारीचं. भूस टाकलेला आहे तिला, हिरवं खाद्य आहे, पाणी ठेवलेलं आहे. कारण सध्या तिला तिकडे मध्ये का याच्यामध्ये घेतलेलं नाही गोशाळेच्या याच्यामध्ये, कारण ती नेहमी नुकतीच आलेली एक चार पाच दिवस झाले आणि गोचीड खूप होते तिला, त्याच्यामुळे गोचिडाचं औषध वगैरे लावलं, त्याच्यानंतर पावडर लावलं आणि दोन दिवसापासून ती सध्या बाहेरच आहे. वय भरपूर झालेलं आहे तिचं. जर आपल्याही परिसरात गाय असेल आणि गोशाळेला द्यायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता सत्त्याण्णव पासष्ट बावीस तेहतीस सदोतीस या नंबरवर. गायत्री गोशाळा दाभाडी या ठिकाणचे दृश्य आपण बघत आहात. गोशाळेचा शेड, इकडे राहण्याची व्यवस्था आणि खाद्य ठेवण्याची व्यवस्था आहे. जवळच विहीर आहे. आणि हे बघा, हे दोन जोडी आजच आणली आम्ही, नवीनच आले बघा. चल चलो राजा.
अं, आपण अं, दररोज सकाळी मला वाटतं.